हे बघा, पहिल्या दिवसापासून मी ह्या विषयावर अतिशय स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की दिशा सालियनचा मर्डर झालेला होता आणि मर्डरमध्ये जी जी नावं आज त्याच्या वडिलांनी घेतलेली आहेत ती सगळीची सगळी नावं मी पहिल्या दिवसापासून घेत होतो. मी पहिल्या दिवसापासून बोलत होतो की आदित्य ठाकरेचे तुम्ही 8 जूनचे मोबाईल टावर लोकेशन तपासा, तिकडल्या वॉचमॅनचं काय झालं, तिच्या पोस्टमार्टम रिपोर्टचं काय झालं, या सगळ्या पहिल्या दिवसापासून मी तेच तेच मुद्दे मांडत होतो. आज तिच्या वडिलांनी क्रिमिनल ॲफिडेव्हिट पिटिशन केलेली आहे. त्याप्रमाणे ते त्यांनी सत्य बाहेर सांगितलेलं आहे. कुठल्या पद्धतीने तेव्हाच्या सीएम मुख्यमंत्र्यांच्या मुलाला वाचवण्यासाठी काय काय करण्यात आलं याची स्पष्ट भूमिका आता दिशा सालियनच्या वडिलांनीच सांगितलेलं आहे. आता आमच्यावर खोटारडेपणाचा आरोप करणारे, आदित्य ठाकरेला वाचवणारे आता काय बोलणार? आता कुठल्या तोंडाने थोबाड उघडणार आणि काय जो स्पष्टीकरण देणार, कसं त्याला लपवणार? अन्य लोकांना वर बलात्काराचा आरोप करणारे, अन्य लोकांना खुनाचा आरोप करणारे, अहो तुमच्या कलानगरमध्ये सर्वात मोठा शक्ती कपूर बसलेला आहे, त्याला पहिला आवरा पहिलं, त्याला काहीतरी, त्याला पण एक आता त्याला कळेल चौकशी काय असतात, पोलीस इन्क्वायरी काय असते. एका बिचारी साधी मुलीला जी आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुंबईला आलेली, त्या लोकांना हिनी सामूहिक बलात्कार करून तिचा हत्या केला असा आरोप आता थेट तिच्या वडिलांनी केलेला आहे. आता आदित्य ठाकरेंनी थोबाड उघडावं, सत्य सांगावं. तुमची हिंमत असेल तर आज पण तू सत्य सांगण्याची हिंमत त्यांनी करावं असं मी मागणी करेन. मुख्यमंत्री कोण होतं? उद्धव ठाकरे होता. उद्धव ठाकरे स्वतः होते. स्वतःच्या मुलाला वाचवण्यासाठी त्यांनी काय काय केलं हे वारंवार मी सांगत आलेलो आहे. सीसीटीव्ही कॅमेरे कसे गायब केले, मस्टर ते पानं कशी फाडली, वॉचमॅनला कसं गायब केलं, झोमॅटोचा डिलिव्हरी बॉय मग कुठे गेला, तर ओन राहायचं आता काय, हे सगळे विषय मी पहिल्या दिवसापासून बोलत आलेलो. आता सत्य बाहेर येणार आहे.
आदित्य ठाकरेंच्या
हे गोरा गोमटा चेहऱ्याच्या मागे कोण मोठा एक बलात्कारी लपलेला आहे ना, आता जनतेला कळणार आहे. आणि हा विषय इथपर्यंत थांबणार नाहीये. पुढे जाऊन ह्या केसमध्ये लहान मुलांचा काय रोल आहे, हा पण आता टप्प्याटप्प्या, हे पण आता टप्प्याटप्प्याने बाहेर येणार आहे. हे तो फिल्म सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
नाही, यामध्ये याचिकेमध्ये मागणी करण्यात आलेली आहे की समीर वानखेडे सारखा एखादा असा अधिकारी असावा तो संपूर्ण प्रकरणाची योग्य पद्धतीने चौकशी करेल.
हा ठीक आहे ना, तसा तो निर्णय कोर्ट माननीय न्यायालय घेईल, त्याच्यावर मी भाष्य करणं चुकीचं आहे, पण माननीय न्यायालय घेईल.
या याचिकेत अजून एक उल्लेख करण्यात आलेला आहे की नितेश राणेंना, नारायण राणेंना अटक करण्यात आली, काही पत्रकारांना अटक करण्यात आली आणि त्या सगळ्यामध्ये त्या अटेम्प्टमुळे हे सगळे अटेम्प्ट हे आदित्य ठाकरेंना वाचवण्याचे प्रयत्न होते असं खुद्द दिशा सालियन यांच्या वडिलांच्या पिटिशनमध्ये
नितेशजी,
बघा, सत्यमेव जयते.
म्हटलंय.
तुम्ही खोटं जास्त वेळ लपवू शकत नाही. स्वतःचे वडील मुख्यमंत्री होते म्हणून तुम्ही राज्यभर फिरून बलात्कार करत बसाल, महिलांवर अत्याचार करत बसाल, तुम्ही कुठल्या तोंडाने तुम्ही या सगळ्या गोष्टी करताय, थोबाड उघडता दुसऱ्यांवर आरोप करताय. तात्काळ आदित्य ठाकरेंनी राजीनामा दिला पाहिजे. हा फार गंभीर आरोप आहे. एका लोकप्रतिनिधीवर अगर अशा पद्धतीचा आरोप होत असेल तर त्यांनी तात्काळ त्याच्या आमदारकीचा राजीनामा दिला पाहिजे आणि चौकशीच्या समोर गेला पाहिजे. तू अगर काही केलं नसेल तर चौकशीच्या समोर जा, चौकशी होऊन दे आणि मग लोकांना कळून दे ना, दूध का दूध पाणी का पाणी.
पण सर, तुमच्या सरकारमध्ये काही मंत्र्यांवरती आरोप होतात, ते तर साधं उत्तरही द्यायला तयार नाही. शेवटी मुख्यमंत्र्यांना त्यांना राजीनामा द्यायला सांगावं लागतं. माणिकराव कोकाटेवरती आरोप आहे, ते राजीनामा द्यायला तयार नाही आहेत.
हे सगळे प्रकरण झाकण्यासाठी हे काढण्यात आलंय का?
परत तुम्हाला सांगतो, मुळामध्ये कोकाटेंच्या बद्दल निर्णय न्यायालयाने घेतलेला आहे. म्हणून मला माणिकराव कोकाटेजींवर बोलून उगाच तुम्ही माझं तोंड उघडू नका. तुम्ही न्यायालयाचा निर्णय वाचा, तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात. हा, आणि दुसरा, जिथे जिथे अन्याय झाला तिथे तिथे आमच्या सरकारने राजीनामे घेतलेले आहेत. नवाब मलिकचा तेव्हा राजीनामा घेतला होता का उद्धव ठाकरेंनी? स्वतःचा मुलगा आज महिलेच्या बलात्काराच्या केसमध्ये त्याचं नाव येत आहे, राजीनामा घ्यावा आमदारकीचा आणि केसचा समोर जावं. विधानसभेमध्ये पाऊल टाकण्याचा अशा बलात्कारी लोकांचा अधिकार नाही. टप्प्याटप्प्याने पुढे काय होतं, मी जसं तुम्हाला बोलतो ही तशी सुरुवात आहे.
कारण खूप
त्या 8 जूनच्या पार्टीमध्ये लहान मुलांचा काय काय इन्व्हॉल्वमेंट आहे हे तुम्ही फक्त पुस्तकाची 2 पानं आता बाहेर तुम्ही पलटलेली आहे, अजून पानं उघडत तर तुम्हाला कळेल.
पण लहान मुलं ते साक्षीदार आहेत की
पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करायला पाहिजे.
अरे टप्प्याटप्प्याने कळून दे, एक लक्षात घ्या. आता तुम्हाला पहिला ॲफिडेविट, आता दिशा सालियनच्या वडिलांनी सत्य सांगायला सुरू केलेलं आहे ना, ॲफिडेव्हिट केलेलं आहे ना, कोणाला कोणी दोर उलटा आता किशोरी पेडणेकर त्या दिवशी त्या घरात जाऊन काय करत होता आता त्यांनी विचारावं. आता त्यांनी त्या ॲफिडेव्हिटमध्ये तिचं नाव लिहिलेलं आहे.
तुम्ही
म्हणजे केस दाबण्यासाठी यांनी काय जमजम पछाडलं, आमच्यावर खोट्या केसेस कशा
होती की तुम्ही भाजपच्या नेत्याच्या भेटी घेणार म्हणून.
बघा, आज माझ्या बंदरे खात्यासंदर्भात आज केंद्रीय बंदरे मंत्री आदरणीय सोनवालजींच्या नेतृत्वाखाली सागरमाला प्रकल्पाच्या संदर्भातलं एक महत्वाची सागरमाला योजनेच्या अंतर्गत एक महत्वाची बैठक लागलेली. सागरमाला 2.0 म्हणजे त्या योजनेचा पुढचा टप्पा, त्या संदर्भात विविध राज्यांचे मत्स्य आणि बंदरे मंत्रीचा आज कॉन्फरन्स होता. त्या कॉन्फरन्ससाठी स्वतः सोनवालजी उपस्थित होते, स्वतः नितीन गडकरीजी उपस्थित होते, स्वतः नीती आयोगचे व्हाईस चेअरमॅन उपस्थित होते आणि तिथे बसून येणाऱ्या कालावधीमध्ये बंदरे खात्यामध्ये काय काय विकास होणार आहे, केंद्र सरकार म्हणून आम्हाला काय काय मदत देणार आहे, याबद्दल आमची चर्चा झाली.